मागील महिन्यांपासून चिमूर तालुक्यातील अंबोली लावारी परिसरात वाघाचा धुमाकूळ असल्यामुळे व त्यातच 18 सप्टेंबर रोजी लावारी येथील विद्या मसराम हिचा वाघाने बळी घेतला व त्यानंतर वाघाची परिसरात जनजीवनासोबत होत असलेली चकमक व त्यामुळे परिसरातील लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. त्यामुळे वाघाचा बंदोबस्त करा व जंगलाशी लागून असलेल्या गावाला किंवा जंगलाला तारेचे कुंपण करा अशी मागणी धरून आंदोलनाचा इशारा दिला व परिसरातील सर्व वाघांचा 8 दिवसात बंदोबस्त करा असा वनविभागाला अल्टिमेट दिला. परंतु वनविभागाने याची दखल न घेतल्यामुळे 14 ऑक्टोबरला अंबोली चौरस्ता येथे समस्त नागरिक, शेतमजूर, शेतकरी यांच्या संगनमताने आंबोली ग्रामपंचायतचे सदस्य शुभम मंडपे यांच्या नेतृत्वात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यामध्ये शेकडो शेतकरी, मजूर, कष्टकरी, महिला, युवक, युवती यांनी अंबोलीचा रस्ता येथील चारही मार्ग जाम करून रस्त्याच्या मधोमध आंदोलन सुरू केले. जोपर्यंत वनविभागाचे वरिष्ठ अधिकारी आंदोलनस्थळी हजर होऊन आमच्या निवेदनातून मागितलेल्या मागण्याला लेखी स्वरूप प्राप्त होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबविणार नाही असे ठाम मत आंदोलकांच्या वतीने दिसून आले. या आंदोलनात शेतकरी व शेतमजूर तसेच नागरिक उपस्थित होते.